या राज्यामध्ये अशा कित्येक डॉक्टर संपदा या व्यवस्थेच्या बळी ते घेणार आहे. काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, ज्यांना आम्ही क्लीन चीटर मुख्यमंत्री म्हणलं तरी मला वावगं असं ठरणार नाही, कारण त्यांनी ज्या आरोपी ज्या या पाच पानी पत्रामध्ये चौकशी समितीला डॉक्टर संपदाने जे पत्र दिलं त्या पत्रामध्ये ज्यांचा उल्लेख आरोपीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी केलेला आहे त्यांना राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री त्यांना क्लीन चिट देत आहेत. क्लीन या संपदा मुंडेंची काय चूक होती? ज्या डॉक्टर वैद्यकीय अधिकारी म्हणून तिथं कार्यरत असताना तिची राहण्याची व्यवस्था सुद्धा जे सरकार करू शकत नाही, तिला वेळेवर पगार देऊ शकत नाही, तिच्या कुटुंबियाची देखभाल करू शकत नाही, ती ऊसतोड कामगारांची ती कन्या असणारी ती संपदा, ती बीड जिल्ह्यासारख्या या गावातली अतिशय दुर्गम आणि मागास भागातली ती कन्या, जी वैद्यकीय डॉक्टर म्हणून ती झा स्वप्न तिने पाहिलं होतं, हे तिले तिचा घेतलेला व्यवस्थेचा बळी आहे.
आता हे जे पुढं.
याला जे जे कोणी जबाबदार असतील त्या जबाबदार असणाऱ्या आरोपींना कडक शासन झालं पाहिजे, एवढीच मागणी या कुटुंबियाची आहे. ज्या कुटुंबियांनी जी मागणी केलेली आहे एस आय टीची त्याच्यामध्ये स्थापना व्हावी, एस आय टीमध्ये महिला अधिकारी त्यात असाव्यात, त्या महिला अधिकाऱ्यांमध्ये फलटण किंवा त्या तत्सम जिल्ह्यातल्या सातारा जिल्ह्यातला एकही अधिकारी नसावा आणि जे जे तिने खुलासा पत्र आणि त्याच्यामध्ये जे काही कुटुंबियांच्या जे काही अनेक मागण्या असतील त्या मागण्यांसाठी या सरकारने याच्यामध्ये लक्ष घालावं, एवढीच आमची ही त्या मागणी आहे. मी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा राष्ट्रीय सचिव या नात्याने मी आदरणीय राहुल गांधींना, देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते यांना मी सकाळीही विनंती केली, आताही विनंती केली आणि त्यांनी ज्या पद्धतीनं या देशातल्या विरोधी पक्षाने या कुटुंबियांना जो आधार देण्याचं काम केलेलं आहे की अशा ज्या संपदा या राज्यात नव्हे तर या देशात होऊ घालू नयेत यासाठी ते जे प्रयत्न करतायत, भविष्यामध्ये आमची एकच मागणी की जी मागणी कुटुंबियांनी केली आहे त्याच्यामध्ये आता.
आप्पा.
काही कळत नाही, बोलता येत नाही तसं. नेमकं ते माझ्या भावाला विचार, मला नाही ते सांगता येत काय.
नाही नाही म्हणजे सर आहेत.
ताई, आम्ही तिघ जण भाऊ.
ठीक आहे.
मी मोठा आहे. मग बीडला आपले सांगितलं मुख्याध्यापक मी गोरखनाथ
अच्छा.
त्यांना तहसीलचं कोण कोण माहिती
मला काही दुसरं काही अतिशय आत्ताच काय म्हणते ती माहिती आत्ता कळाली आज या दोन दिवसात. हे तर मला काही बघून दिलेलं नाही. माझं काही थोडंसं मला तर काम गरज पडलीच नाही. आणि आमचा ह्यो आधारस्तंभ आहे आमचा. थोरली मुलगी होती.
डबल नंतर फलटणला दोन वर्ष झाली होती फलटणला.
अच्छा.
तिने थोडं आमच्या कानावर घातलेलं होतं, पण मग एवढं म्हणजे एवढं टोकाचं, एवढं केसिंग करावं लागतं, एवढं डीप गेलं की नाही किंवा वारंवार समोर पी एमची ड्युटी लागते आणि पी एमच्या ड्युटीला रिपोर्ट बदलण्यासाठी समजा
हां.
प्रेशर.
प्रेशर येतं. पण ते एवढं टोकाला किंवा एवढं पुढे गेलं हे सांगितलं नाही. मग म्हणलं मग एक आपलं वरिष्ठाकडे, तुमच्या वरिष्ठ आरोग्य विभागाच्या तक्रार तर पोलीस, तर तिनं ती केली ऑलरेडी.
हं.
डी वाय एस पी महाडिक नावाचे आहेत त्यांच्याकडं किंवा तुमचे खालचे जे फलटणचे A P I P S I आहे पोलीस कर्मचारी त्यांना यांची भाषा वापरतात
हं. हं.
आणि यांच्या सी एसला पत्र दिलं की तुमचे हे डॉक्टर सपोर्ट करत नाही, आरेरावीची भाषा वापरतात, पोलीस ऐकत नाहीत, पोलीसनं बोलवलं तर कामाला येत नाही, अशी तक्रार सी एसला काढायला लागली. सी एसने आपले कर्मचारी खरंच तिथं काम करतात का, फील्डला व्यवस्थित करतात की नाही, ही खातरजमा करण्यात यावी त्यांच्या म्हणण्यानुसार पत्र काढले आणि हे पत्र काढून तिला जी चौकशी करायला म्हणजे खुलासा मागितला, त्या खुलाशामध्ये सगळे जूनला तिनं पत्र दिले डी वाय एस पीला. त्यानंतर जुलैमध्ये तिला नोटीस काढली सी एसने, त्याचं उत्तर, आणि नंतर ऑगस्टमध्ये मी दिलेल्या अर्जावर काय समजा तुम्ही कार्यवाही केली, काय ॲक्शन घेतली.
हं. हो.
नंतर तेरा ऑगस्टला तिनं माहितीच्या अधिकारातला अर्ज टाकला,
अच्छा.
त्याचंही उत्तर अजून मिळालं नाही. गेली
हं.
एवढं नाही सांगितलं, फक्त हे एवढं मोजकं वरचं तुम्ही सांगितलं वारंवार त्यातले हळूहळू काही लोक यायला लागले ना. काल ते एक मुकदम ज्यांना समजा आणि त्यांचा बीट द्या,
हो, ते करतात.
हं.
तर ही देत नाही म्हणली, देत नाही म्हणली त्यावेळेस त्याने आरोप काय केला की ते मुकदम बीड जिल्ह्यातले, तू बीड जिल्ह्यातली म्हणून दिलं नाही. आणि दुसरी ती आहे जी फलटणचीच आहे प्रॉपरची ती, तर ते त्या मुलीचा नवरा मिलिटरीमध्ये होता, त्या सासरच्याने त्या नवऱ्याने तिला मारलं आणि तो रिपोर्ट हिनं तसा दिला समजा की ही हत्या आहे, तर तो आत्महत्या आहे असा रिपोर्ट द्या म्हणून तिच्यावर दबाव आणला.
हं.
तर त्या आईची काल आली ह्याला युट्यूबला स्टेटमेंट दिलं तिनं ती पुराव्यासहित की माझ्या मुलीच्या हत्येसंदर्भातच त्या मॅडमवर दबाव आणला, रिपोर्ट बदलून दिला. ते आता हळूहळू लोक यायले ना बाहेर, त्याच्यावर स्वप्न पाहिलं समजा.
केला नाही.
सगळ्यात शेवटी.
आम्ही केलं आता ते शेवटी.
हा, ठीक आहे.
ती बहीण आहे. बहीण आहे आमचा सगळ्यात मोठं माझ्यापेक्षा.
त्याच्या अगोदर तुम्हाला कुणाला कल्पना कधी दिलीच नाही?
ती तीच कल्पना आहे. एवढं डीप झाले की एवढं मला त्रास आहे हा, हे सांगितलंच नाही.
एवढा त्रास आहे.
ते जर असतं तर आम्ही सोडून आणलं असतं ना. काय गरज आहे? नाहीतरी अशी तिनं पीजी नाही नाही परमनंटची बी नाही
परमनंट बी नव्हती ना ती. परमनंट असती तर वाटलं असतं आपल्याला.
हो,
परमनंट नव्हती ना.
आणि काही आता तिनं पीजीची परीक्षा
खरं आहे ना.
हा, आम्ही घेऊन आला असतो तिला.
दिलेली आहे, त्याची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे. माझ्या मुलानं तिनं दोघीनं बरोबरच दिलेली आहे. म्हणजे तिला ह्याला उलट तिनं सांगितलं की तू
पीएम साठी आपल्या कुटुंबातले साहेब पीएम करण्याचे
पीएम साठी नव्हती, ते पुरावा काहीच नाही.
पुरावाच नव्हता, पोलीसवाले म्हणले पुरावाच नाहीये.
दुसरी एक अशी आमची संशय आहे सर की सव्वा सात वाजता पोलीस लोकांना ही घटना माहीत झाली समजा त्या हॉटेलच्या मालकाने, मॅनेजरने म्हणा किंवा त्या वेटरने म्हणा, त्यांना कळवलं. सव्वा सात वाजता त्यांना कळवलं. आपल्याला वडवणी पोलीस स्टेशनला सव्वा आठला फोन आला. सव्वा आठला आम्हाला माहीत झालं. आम्ही नऊपर्यंत निघण्याची तयारी केली. मग तिचा मोबाईल समजा ती तर दुपारी दोन तीन लाख घटना घडली असेल पोलिसांचं म्हणणं. मग तिच्या मोबाईलचे लोकेशन त्यावेळेस बंद व्हायला पाहिजे.
मोबाईल तिने सुसाईड नोट लिहून ठेवलीच असणार आहे त्या रूम मध्ये, पण आम्ही नव्हतो म्हणून ती.
रात्री तुम्हाला घाम आला म्हणा, काय म्हणा थोडंसं.
हा, संध्याकाळी भेटू. तुम्ही पण या, आपण कॅन्डल मार्च चालू आहे.
कसं काय मला काही नातं कळालं नाही. नाही नाही, इथे इथं काम इथं होणार तुम्हाला.
नाही आणि आमची माणसं एवढे पण ह्याच्यातले नाही आहेत असे.
तुमच्या डोळ्याला पाणी पण इथं होणार आहे.
हम्म.
इकडून नातच माहित नाही तुम्हाला.
काय होती बाबा? सूत्र सूत्र झाले.
ऊस तोडाय गावात त्यांचा आशीर्वाद त्यांचा आशीर्वाद
कठोर शासन करणं. हो हो. हम्म, हम्म.
गरीब.
थोडं बस बस, तुम्ही बस आता. तुमच्यावर करावं. ठीक आहे, आपण संध्याकाळी भेटू, तोपर्यंत तुम्ही बोलून घ्या.
मीटिंगमध्ये नाही, आम्ही तसं आता मी तिथे असणार समजा, मग मीटिंगमध्ये सर आहे, आम्ही जाऊ. स्टँडर्ड मार्क येणार आहे तेव्हाच देऊ. हां. मॅडम म्हणत होते यांचा पहिल्यांदा परिचय ना, सरांना ओळखता?
हा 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 हा.
मी म्हणलं दहा वर्षापासून ओळखतो.
बसा बसा बसा.